Rashtrawadi Congress party Sharadchandra Pawar गटाचे नेते शरद पवार हे आज माळशिरस तालुक्यातील अकलूज या ठिकाणी शिवरत्न बंगला येथे दुपारी बारा वाजता दाखल झाले आहेत. आज रविवार दिनांक चौदा एप्रिल रोजी माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, त्याचबरोबर नुकताच भारतीय जनता पार्टीच्या संघटन सरचिटणीस पदाचा राजीनामा दिलेले धैर्यशील मोहिते पाटील यांच्या निवासस्थानी खासदार शरद Pawar हे दाखल झाले आहेत.
Snow Music Studio. Snow Music Studio.
मोहिते पाटील परिवार आज सायंकाळी चार वाजता प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षामध्ये जाहीर प्रवेश करणार आहेत. भारतीय जनता पार्टीने माढा लोकसभेसाठी त्यांना उमेदवारी नाकारल्यानंतर मोहिते पाटील परिवार नाराज होता आणि मोहिते पाटील परिवाराने आता भाजपची साथ सोडली आहे.
Snow Music Studio.
शरद पवार यांच्या भेटीने पक्षप्रवेश निश्चित झाला आहे.
Snow Music Studio.